राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त 90 सेकंदात. मुंबईत 11 लाख दुबार मतदार निवडणूक आयोगानं केलं मान्य. एका व्यक्तीचं नाव तब्बल 103 वेळा. मुंबईतील इमारतीला आग, घर जळून खाक. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी दाखल. अजित पवारांनी 24 तासाच्या आत राजीनामा द्या, अन्यथा थेट अमित शहांकडेच जाणार. अंजली दमानिया यांचा देवेंद्र फडणवीसांना अल्टिमेटम. माझं राज्यातलं वजन थोडं कमी झालंय, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटलांनी व्यक्त केली खंत. मात्र वळसेंच्या या विधानामुळे राज्यात त्यांच्या मंत्रिपदाची चर्चा. मुंबई महाराष्ट्रातच राहिली आहे, त्याबद्दलची पोटात साचलेली मळमळ आता ओकायला सुरुवात झाली आहे. राज ठाकरेंचा जितेंद्र सिंह यांच्यावर संताप. आपल्या नातवाला बॉम्बे स्कॉटिश पेक्षा बालमोहन विद्या मंदिरात दाखला द्या, भाजपचा राज ठाकरेंवर पलटवार. वरिष्ठांचा जाच, सोलापुरात ग्रामसेवकानं संपवलं जीवन. कुटुंबियांचा पोलिसांपुढे आक्रोश, मृतदेह ताब्यात घेण्यास नकार. मॉर्निंग वॉकला बाहेर पडलेल्या काँग्रेस जिल्हाध्यक्षांचं अपहरण आणि जीवघेणी मारहाण, अहिल्यानगर हादरलं. आणि अशोक चव्हाण भाकरी खातात का नोटा, शिवसेना मंत्री संजय शिरसाटांचं वादग्रस्त वक्तव्य. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.